नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण सामान्य विज्ञानाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणारी आहे. सन 2024-25चीच ही प्रश्नपत्रिका आहे. एकूण 50 गुणांचा आपला पेपर आहे आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका मित्रांनो आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिका हव्या असतील पॅटच्या, तर त्यासुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकमध्ये दिलेल्या आहेत. त्या पाहण्यासाठी सुद्धा ती लिंक ओपन करा. आपल्याला काही अडचण असल्यास तर कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी सामान्य विज्ञान द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा 2024-25ची चालूच वर्षाची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यासाठी विचारला गेलेला पहिला प्रश्न बघा, 5 गुणांसाठी योग्य पर्याय निवडा. पहिला, निरनिराळ्या ध्वनी लहरींसाठी निरनिराळ्या ध्वनी तरंग असतात. बघा, हे सर्व प्रश्न तुम्हाला परीक्षेला येणार आहेत. यांची उत्तरं आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा आणि व्यवस्थित पाठांतर करून पेपरला जा, म्हणजे आपल्याला 50पैकी 50 गुण मिळवायला सोपं जाईल. दुसरं, परिदर्शिकेचे कार्य प्रकाशाच्या परावर्तन गुणधर्मावर अवलंबून असते. तिसरं, अल्कली सिलिकेट काच पाण्यात विद्राव्य असते. 4, मानव हा परिसंस्थेतील भक्षक आहे. 5, दीर्घिका ही वर्तुळाकार आकाशगंगा आहे. या पद्धतीने आपण पाचही गाळले जागा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर ब भाग बघा, खालील प्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 5 एका वाक्यात असे प्रश्न दिलेले आहेत, एका शब्दात उत्तर लिहिण्यासारखे वेगवेगळ्या टाईपचे आहेत सर्व प्रश्न. पहिल्यामध्ये तुम्हाला विसंगत घटक ओळखायला लावलेला आहे. तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, रक्तद्रव्य आणि धमनी, याच्यातला विसंगत घटक आहे धमनी. दुसरं विधान आहे सत्य असत्य ओळखण्यासाठी, ते आहे क्षारांमुळे धातूंची झीज होते. उत्तर आहे असत्य. त्यानंतर सहसंबंध ओळखायचा आहे, H2 हे सहसंयुज बंध आहे. त्यानंतर उष्णतेचा सर्वात मोठा स्रोत आहे सूर्य.
सूर्याच्या मध्यभागी होणाऱ्या अनुसंलयनामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता निर्माण होते. त्यानंतर पाचवं आहे रासायनिक वेधाचे प्रकार, आयनिक बंध आणि सहसंयुज बंध. प्रश्न दुसरा आहे 4 गुणांसाठी योग्य जोड्या जुळवा. बघा, 2 गट या ठिकाणी दिलेले आहेत, अ स्तंभ आणि ब स्तंभ, त्यांच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. पहिलं आहे मानवी स्वरयंत्र, उत्तर आहे क स्वरतंतूंचे कंपने. ध्वनिवर्धक ई पडद्यामधील कंपने. जलतरंग ब हवेच्या स्तंभातील कंपने. नादकाटा अ भुजातील कंपने आणि सितार ड तारांमधील कंपने. या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर ब भाग फरक स्पष्ट करा. धमनी शिरा. पहिलं, हृदयापासून शरीराकडे जाणाऱ्या रक्तवाहिन्यांना धमन्या म्हणतात. दुसरं, शरीरातील सर्व पेशी ऊतींपासून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्यांना शिरा म्हणतात. दुसरं आहे, धमन्या शरीरामध्ये खोलवर असतात. त्यानंतर दुसरं, बहुतेक शिरा या त्वचेलगतच असतात. 3, धमन्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात आणि शिरांच्या पोकळीमध्ये झडपा असतात. या पद्धतीने आपण फरक स्पष्ट करायचा आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, शास्त्रीय कारणे लिहा. 10 गुणांसाठी आपल्याला 5 प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, पहिलं, थर्माकोलच्या वस्तूंमध्ये ठेवलेले अन्न खाणे हानिकारक ठरते. बघा, त्याचं उत्तरसुद्धा या ठिकाणी दिलेले आहे सविस्तररित्या. आता आपण सर्व प्रश्नांची उत्तरं फक्त बघा, व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्या आणि पाठांतर करा. दुसरा प्रश्न आहे, सूक्ष्मजीवांना विघटक म्हणतात. तिसरं आहे, तांब्या पितळाच्या भांड्यांना कलई करतात. 4, अन्नामध्ये मिठाचे प्रमाण मर्यादित असावे. 5, थर्मामीटरची फुग्याची काच पातळ असते.
त्यानंतर प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 8 गुणांसाठी. पहिलं, युद्धाची कारणे कोणती? दुसरं, कृष्णविवर असे नाव का देण्यात आले आहे? तिसरं, प्लॅस्टिकचे गुणधर्म लिहा. चौथं आहे, प्रकाशाच्या परावर्तनाचे नियम लिहा. त्यानंतर ब भाग, टिपा लिहा, काच निर्मिती. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा 6 गुणांसाठी. हा प्रश्न आहे, कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत आपल्याला, 3 दिलेले आहेत. बघा, आपण तिघांची उत्तरं पाहणार आहोत. पहिलं, तापमापीमधील पारा कशा प्रकारे कार्य करतो? दुसरं आहे, मानवाच्या वाढत्या लोकसंख्येचे परिसंस्थेवर होणारे दुष्परिणाम. बघा ते दुष्परिणाम. त्यानंतर तिसरं, ताऱ्यांच्या 3 अंतिम अवस्था कोणत्या? त्यानंतर बी भागासाठी प्रकाशाचे परावर्तन ही आकृती काढायची आहे आपल्याला, ती पाठ्यपुस्तकामध्ये सहज मिळेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीची सामान्य विज्ञानची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.